प्रांजल खेवलकर यांना ड्रग बाळगल्याच्या प्रकरणी सेवन केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती परंतु आज त्या ठिकाणी त्यांना जामीन मिळाला त्यांच्याबरोबर साऱ्यांना ज्या ठिकाणी जामीन मिळाला त्या ठिकाणी असं लक्षात येत आहे की त्यांनी कुठलंही ड्रग सेवन केलेलं नव्हतं किंवा बाळगलं नव्हतं तरी त्यांना खोट्या आरोपाखाली या ठिकाणी रेव पार्टी केली म्हणून सांगण्यात आलं प्रत्यक्ष ते रेव पार्टी नव्हती पाच जणं सात जणं एका घरामध्ये बसले तरी रेव पार्टी होऊ शकत नाही नंतर त्यांच्यावर फार मोठे गुन्हे आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला पहिल्या क्रमांकाचं आरोप केलं त्यांच्यात आयुष्यावर एकही गुन्हा नव्हता त्यांचे जर हे सगळे केसे जर पाहिले तर पोलिसांनी किंवा कुन, कोणीतरी कोणाच्या तरी सांगल्यावरून कृत्य केलेलं दिसतंय आणि या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जे सोडून देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आणखी न्यायालयामध्ये खटला चालेल त्या माध्यमातून ते निर्दोष सुटतील असं मला विश्वास आहे पण महाराष्ट्रामधलं राजकारण किती खालच्या स्तरावर गेलेलं आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे